शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्याम सुधाकर पांडे यांच्या नावाला ज्यावेळेला मधुकर काजळे यांनी हरकत घेतली त्यावेळेला उपस्थित सर्वांचेच या निकालाकडे लक्ष लागले होते. यावेळी जुन्नर नगर परिषद निवडणुकीचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे नेमका काय निर्णय देतात याकडे संपूर्ण जुन्नर शहराचे लक्ष लागले होते. निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी मधुकर काजळे यांनी घेतलेली हरकत ही अवैध ठरवत श्याम सुधाकर पांडे यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवला आहे. यानंतर श्याम सुधाकर पांडे व त्यांचे वकील समीर पुरवंत यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेतले आपल्या आवाजने. पाहूयात विस्ताराने.
आज छाननीचा दिवस होता. शिवसेनेचे उमेदवार श्याम पांडे यांच्या उमेदवारीवर अपक्ष उमेदवार मधुकर काजळे यांनी हरकत घेतली होती. मात्र मधुकर काजळे यांची हरकत फेटाळली आहे. काय वस्तुस्थिती आहे, काय नेमकं घडलंय आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत श्याम पांडेजी आहेत. पांडेजी, काय सांगाल, नेमकी हरकत काय घेतली होती आणि काय घडलं?
आज सकाळी निवडणूक प्रक्रिया आपली छाननीची प्रक्रिया आज होती, त्यावेळेस शिवसेनेचे माजी गटनेते मधुकर पांडुरंग काजळे यांनी माझ्या उमेदवारीबद्दल हरकत दाखल केली. ती हरकत अशा संदर्भामधली होती की श्याम पांडे यांची थकबाकी आहे, श्याम पांडे यांनी बांधकाम चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, श्याम पांडे यांनी प्रॉपर्टी डिक्लेरेशन केलं, असे अनेक काही त्यांनी एक दोन पॉईंट त्याच्यामध्ये टाकले होते. तर त्या अनुषंगाने आत्ता जेव्हा मान्य प्रांत साहेबांनी 4 वाजता ते गोष्टी हिअरिंग सुनील होते, अजूनही 4-5 उमेदवार होते की त्यावेळेस त्यांनी पुन्हा हिअरिंगमध्ये आम्हाला विचारणा करण्यात आली. हिअरिंगमध्ये विचारणा करण्यात आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीचं वकिलामार्फत आम्ही तोंडी स्पष्टीकरण दिलं. ते स्पष्टीकरण प्रांताधिकाऱ्यांना पटलं आणि आमचा अर्ज या ठिकाणी वैध झालेला आहे.
सर, काय सांगाल आपण आर्ग्युमेंट काय केलं?
जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक 2016 या निवडणुकीमध्ये शामराव पांडे यांनी नगराध्यक्ष पदाकरिता शिवसेना या अधिकृत पक्षाकडून उमेदवारी घेतली होती आणि त्याच्या उमेदवारी अर्जासंदर्भात मधुकर पांडुरंग काजळे यांनी हरकत घेतली होती. त्या हरकतीतील मुद्द्यांमध्ये काहीही तथ्य नव्हते. अवैध बांधकामाचा मुद्दा असेल किंवा श्याम पांडे जेव्हा पाणी समितीचे सभापती असतानाच त्यांच्यावर लायबिलिटीच्या संदर्भात काढलेला आक्षेप असेल तर नगरपालिकेने त्या संदर्भात त्यांना NOC दिलेली आहे. लायबिलिटी कुठेही त्यांना प्रूव्हही करता आली नाही. दुसरी गोष्ट, अवैध बांधकामाचा जो मुद्दा आहे, नगरपालिकेने त्यांना त्या बांधकामासंदर्भात कंप्लिशन दिलेलं आहे. जर अवैध बांधकाम असलं असतं तर नगरपालिकेने कुठेही त्यांना कंप्लिशन दिलं नाही. त्यांना साधी नगरपालिकेची अनधिकृत बांधकामाची नोटीससुद्धा बजावलेली नाही आहे. हा फक्त हरकतीचा मुद्दा फक्त वैयक्तिक आकसापोटी केलेला आहे, ह्याच्यात दुसरं काहीही नाही आहे. त्यांना पक्षाने उमेदवारी नाकारल्यामुळे यांनी हे वैयक्तिक आकसापोटी फक्त हे कट कारस्थान करण्याचं काम चालवलेलं आहे. या सगळ्या दोन्ही मुद्द्यांची बाजू माननीय प्रांतसाहेब मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पडताळून पाहिल्यानंतर त्यांनी शाम पांडे जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांचा अर्ज वैध ठरवलेला आहे आणि मधुकर काजळे यांच्या हरकत ही अवैध ठरवलेली आहे. त्यामुळं आता शामराव पांडे हे नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत हे माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केलेलं आहे.
मधुकर काजळे यांना शिवसेनेने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली नाही किंवा काय सांगाल आपण?
नक्कीच आपण म्हणताय त्याच्याशी मी सहमत आहे. खरं तर शामराव पांडे यांच्या उमेदवारी अर्जाबाबत आक्षेप घेण्यासारखं फारसं काही कायदेशीररित्या नव्हतं, परंतु काजळेंना उमेदवारी मिळाली नाही किंवा पक्ष संघटनेने त्यांना दिली नाही म्हणून वैयक्तिक आकसापोटी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध नको त्या पद्धतीनं त्यांनी हरकत घेतलेली होती किंवा काही ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि ते 100% चुकीचं आहे. खरं तर मला असं वाटतं की लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुका ह्या खिलाडू पद्धतीनं व्हायला पाहिजे आणि तशी अपेक्षा आहे. शिवसेना ही खुल्या दिलानं निवडणूक लढणारी संघटना आहे, पक्ष आहे. आमचं म्हणणं आहे छातीवर वार करा, पाठीवर नको. समोरासमोर लढून काय व्हायचं ते होईल. अशा चुकीच्या पद्धतीनं जाणं हे अशोभनीय असं मला वाटतं.
मधुकर काजळे रेडीचा डाव खेळतात?
100% 100% हरडीचा डाव आहे. अशा अनेक गोष्टी काढायला गेलं तर मधुकर काजळ्यांच्या कमी नाहीत आणि त्या जनतेला पण माहिती आहेत, जुन्नरच्या जनतेला माहिती आहेत, शामराव पांड्यांना पण माहिती आहेत. पण राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं व्हावं. शिवसेना हे लोगो ज्याच्या मागे आहे तोपर्यंतच तो माणूस आहे. भल्या भल्यांची काय अवस्था झाली शिवसेना सोडून, त्यामुळं बाकी कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. पराभवाचा तर विषयच येत नाही त्यांच्या बाबतीमध्ये. माझे मित्र म्हणून त्यांना विनंती राहील की त्यांनी अजूनही वेळ नाही, शिवसेनेने त्यांना भरपूर दिलं आहे, खूप मोठं केलं आहे. मपा काजळ्यांची ओळख शिवसेना वजा मपा काजळे जर धरलं तर झिरो असेल. त्यामुळं माझी त्यांना विनंती राहणार आहे, पक्ष संघटनेकडून आम्ही विनंती करतोय की त्यांनी आजही शहाणपणानं किंवा सुज्ञपणानं यावं आणि शिवसेनेबरोबर काम करावं.
निश्चितपणे मधुकर काजळे यांना शिवसेनेने उमेदवारी दिली नाही म्हणून आज ते अशा पद्धतीने वागतात का काय अशी शंका आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे नेतेही त्यांना चुचकारण्याचा प्रयत्न करतात. माझ्यासोबत विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे आहेत. काय वाटतंय त्यांना, मधुकर काजळे यांचा हा रडीचा डाव आहे का किंवा डरपोकपणे पाठीत वार करतायत का, आपण समजून घेऊयात. नाना, काय सांगाल?
खरं तर आज हा छाननीचा दिवस होता.
आणि आम्हाला असं वाटत होतं की आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांना आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की कुणावर ऑब्जेक्शन घेऊ नका, ज्यांना लढायचं आहे त्यांना लढू द्या. परंतु खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल की एखाद्या माणसाला उमेदवारी नाकारली की तो हा रडीचा डाव खेळतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यामध्ये ते पटाईत आहेत आणि जे आज त्यांना ते जी अडचण झाली ती ह्याचमुळं झाली, तरी ते अजूनपर्यंत सुधारायला मागत नाहीत. खरं तर पक्षाने त्यांना मी कालही सांगितलं, मोठमोठ्या संध्या 2 वेळा नगरसेवक केले, 2 वेळा नगराध्यक्षाची उमेदवारी दिली, गटनेता त्यांनाच केलं, समन्वय त्यांना दिलं, मग पक्षाने एकाच व्यक्तीला उमेदवार सगळं पदं द्यायची का? आणि म्हणून बाकीच्या सगळ्या लोकांनी थोडंसं दादांकडे तक्रार केली आणि म्हणून दादांनी उमेदवारी भविष्यात तुला अजूनही संधी आहे. आणि त्यातही दुसरं असं की ज्यावेळेस उमेदवारी भरताना आम्ही स्पष्ट सगळ्यांना सांगितलं होतं की पक्षाच्याच नावावर उमेदवारी भरायच्या, ह्या बाबांनी अपक्ष म्हणूनही उमेदवारी भरून ठेवली होती आणि तीही पक्षाला कुणकुण लागलं आणि म्हणून नेहमी पक्षाला ब्लॅकमेलिंग करायचं हा त्यांचा छंद होता आणि म्हणून साहजिक पक्षाने श्यामजी पांडे यांना उमेदवारी दिली. आज खऱ्या अर्थानं त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला नको होतं. सर्वांना माहिती आहे श्याम पांडे एक तरुण कार्यकर्ता आहे, पण कुठंतरी ऑब्जेक्शन घेऊन खरं तर तो श्याम पांडेला अडचणीत आणत नव्हता, तो पक्षाला अडचणीत आणायचं काम करत होता. पण पक्ष अशाला घाबरत नाही. आता उलट त्यांनी खेळाडू वृत्तीने इलेक्शन, आम्ही त्यांना अपक्ष उभं राहता तर राहा ह्याही गोष्टीला हे केलं होतं. आता कळत घोडं मैदान जवळ आहे, पक्षाची ताकद असल्यावर काय होतं आणि पक्षाची ताकद नसल्यावर काय होतं, थोड्या दिवसात त्यांना त्याचं आत्मपरीक्षण कळेल.
सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.